CBSE 10वीच्या परीक्षांबाबत फार मोठी अपडेट आलेली आहे. हो, आणि त्या मंजुरी मिळाली आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, आता पण CBSEच्या परीक्षा, 10वीच्या परीक्षा, CBSEच्या 10वीच्या परीक्षा आता वर्षातून 2 वेळा होणार आहे. आता वर्षातून 2 वेळा होणार आहेत. पहिली परीक्षा होईल तुमची फेब्रुवारीला होईल, फेब्रुवारीला होईल आणि तिच्या रिझल्ट तुमच्या एप्रिलमध्ये लागेल. आणि दुसरी परीक्षा एप्रिलमध्ये होईल आणि तिचा रिझल्ट 2 महिन्यांनी म्हणजे जून महिन्यात लागेल. फेब्रुवारीला पहिली परीक्षा होईल आणि एप्रिलला दुसरी परीक्षा होईल. पण फेब्रुवारीच्या परीक्षेत भाग घेणं कंपल्सरी आहे, लक्षात ठेवा. फेब्रुवारीच्या परीक्षेत भाग घेणं कंपल्सरी आहे आणि आता त्या धोरणाला मंजुरीसुद्धा मिळाली आहे. त्याच्यामुळे पुढच्या वर्षापासून 2026 पासून CBSEच्या 2 परीक्षा होणार आहेत. लक्षात ठेवा, फेब्रुवारी आणि एप्रिल. फेब्रुवारीच्या परीक्षेत भाग घेणं कंपल्सरी आहे. जास्तीत जास्त ही बातमी शेअर करा. पुष्कळसे विद्यार्थी पुष्कळसे CBSEच्या या बोर्डाच्या ह्याच्यात शिक्षण घेत असतात, तर त्यांच्यासाठी हा फार मोठा अपडेट आहे. त्याच्यामुळे त्यांना तयारी करायला संधी मिळणार आहे. तयारी करा, जास्तीत जास्त ही बातमी शेअर करा. धन्यवाद. करा शेअर.